नमस्कार, बी सी न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. संत अवचित नाना महाराज व विश्वनाथ महाराज देवस्थान वेरूळ रोंघे, तालुका धामणगाव रेल्वे यांच्या वतीने दिनांक सत्तावीस जानेवारी ते तीन फेब्रुवारी दरम्यान अखंड हरिनाम सप्ताहाचे डाळ वांग कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. महाप्रसादाने हरिनाम सप्ताहाची सांगता करण्यात आली. अमरावती जिल्ह्यात धामणगाव रेल्वे तालुक्यातील वेरूळ रोंघे येथील संत अवचित नाना महाराज व विश्वनाथ महाराज देवस्थान समस्त विश्वस्त मंडळ व गावकऱ्यांच्या वतीने हरिनाम सप्ताह डाळवांग या धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. अखंड हरिनाम सप्ताह डाळवांग कार्यक्रम दरम्यान काकडा भजन, नाथापारायण, ग्रंथराज ज्ञानेश्वर माऊली पारायण, हरिपाठ व सुश्राव्य हरिकीर्तन असे विविध धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमाच्या आयोजनाकरिता व्यवस्थापक प्रमोद रोंगे व भरत महाराज तायवाडे यांच्यासह गावकऱ्यांनी अथक परिश्रम घेतले. समाप्तीच्या दिवशी पंचक्रोशीतील शेकडो भाविक भक्तांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. मुन्नाभाऊ देशमुख, वसंतराव शिंदे, सुरेश ढगे, बबलू काळे, योगेश कावळे, बेबीताई भोगटे, मधुकर हिमाने, शैलेश वाघ आदींनी विशेष परिश्रम घेतले. आपण पाहत राहा बी सी न्यूज चॅनल. आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.